महफिल जाती है मेरे यार की शादी है मेरे का वहिनी कुठे निघालाय?
भाऊजी. अहो तुमची बायको आहे का घरी? जरा काम होतं तिच्याकडं म्हणून.
बायको हाय बर का घरी, पण अं, काय काम काढलं बायकोकडं?
अहो भाऊजी, आज वटपौर्णिमा आहे ना, तिला वडाकडे घेऊन जायचंय पूजायला, त्यामुळे आली होती.
अहो वहिनी, तुम्हाला काय याडबीड लागलं काय? अहो तुमचा नवरा मरून चार वर्ष झाली आणि निघाला वाडाला फेऱ्या मारायला.
अहो भाऊजी, माझा नवरा जरी मेला असला ना तरी तो माझ्या काळजामध्ये जिवंतच आहे आहे का होती घरी?
तुम्हाला आहे ना याड लागलं याड. अहो तुमच्यावर माझी बायको पाठवली ना, ही गाव माझ्या तोंडावर थुक लागत माहितीये का?
अहो असं काय बोलताय, येऊ द्या की तिला माझ्यासोबत, मला एकटीला जायला भीती वाटते.
तसलं काय बी जमायचं नाही. तुम्हाला भीती वाटू नाही तर काय वाटू, आजपासून माझ्या घराकडे फिरकायचं नाही तुम्ही, आणि माझ्या बायकोला फोन आणि मेसेज अजिबात करायचं नाही. सगळा संपर्क तिच्यावर तोडून टाकायचा तुम्ही.
आता तुम्हीच नाही म्हणताय तर मी कशी काय तुमच्या बायकोला भेटणार आणि बोलणार?
हा.
नाही भेटत.
अजिबात जायचं नाही तिकडे. आईला फेऱ्या मारत्यात नवर मरून सुद्धा.
प्रीतीच झुळ झुळ पाणी, वाऱ्याचे मंजुळ गाणी.
मोंटी, ए मोंटी, अरे इकडे, इथं काय करतो?
का होईल आणि इकडं कुठं हिंडताय वड्या वड्यानं?
मी चालली वडाला.
हा, मग तेच म्हणतोय ना, कशाला इकडं वड्याने हिंडताय? कसं आहे माहित आहे का वहिनी, एक तर रामोशा पौर्णिमेचा दिवस आहे इथं.
हा. हम्म.
उगा एखादा भूतबीत जर माग लागलं तर नाही का परत मागणं पंचायत व्हायची तुमचीच
अरे येड्या, वडाला चालली मी, वड वड.
वडाला?
हम्म.
कशाला?
पूजायला, आज वटपौर्णिमा आहे ना, म्हणून तिकडे जात होते.
वहिनी, एक गोष्ट बोललो तर राग नाही ना येणार तुम्हाला?
हम्म? काय रे?
अव तुमचा नवरा मरून चार वर्ष झाली, चार वर्ष. हा, आणि नवरा मेलाय तरी कुशाल चाललाय वडाला पुजायला. अव नवरा जिवंत होता तवा त्याच्या शर्टाची गुंडी तुटली तर कधी त्याला दोरा बांधला का? आणि आता चाललाय वडाला दोरा बांधायला हा?
अरे मोंटी, तेव्हा झाला माझ्याकडून चुका.
होय.
आता जाते ना मी.
होय, जावा की आता चांगलं वडाला दोरा बांधा की. नवरा जिवंत असताना कधी दोरा बांधला नसेल आणि आता मेल्यावर नको ते थेर करा की, मग तुम्हाला बरं वाटेल व्हायच.
तुला ना हाक देऊनच चुकी केली मी. मी म्हटलं पोरगा इथं बसलाय माझ्यासोबत चलल जरा. रस्त्याने कोणी दिसत नाही मला भीती वाटते म्हणून.
पाया पडतो तुमचं तुम्ही निघा की कडे कडे आम्हाला कशाला मोकार तुमच्या पापात सामील करताय जा
बरंय जाते मी एकटीच. जा.
कुशाल नवरा मेला आणि चाललाय वाडाला दोर बांधायला कुठं फेडचाल एवढे पाप कोणा ठेव प्रीतीच झुळ झुळ पाणी.
नेहा अगं काय करतेस तू
हो बापू आज वटपौर्णिमा आहे ना म्हणून वडाला पूजायला आले होते.
अगं पण तुला तर माहिती आहे ना हा मान फक्त सुवासनीचा असतो का विसरलीस वाटतं
बापू मला माहिती आहे हो हा मान फक्त सुवासिनीलाच असतो. पण आम्ही काय पाप केले हो? आमचा नवरा मेला म्हणून आम्ही काही करायचंच नाही का त्यांच्यासाठी?
बरोबर आहे तुझं तुझं तरी काय चुकतंय म्हणा चालून दे तुझं
आता ईश्वराच्या मनात नसल या जन्मी म्हणून त्यांनी आम्हाला सोबत नाही ठेवलं. पण याचा अर्थ असं नाही ना की आम्ही आमच्या नवऱ्यांसाठी काही करूच नाही.
बरोबर आहे तुझं कर तुझं तरी काय चुकतंय म्हणा
बापू मला मान्य आहे, आपल्या संस्कृतीमध्ये हा हक्क फक्त सुवासिनीलाच असतो. पण मला माझ्या नवऱ्यासाठी करायचं हे सगळं म्हणून मी करते.
कायच नाही आपल्या धर्मात चांगल्या गोष्टीला कधी पण प्राधान्य असते कर तू बिनतास चलू का मी?
हा चालते.